नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
रयत शिक्षण संस्थेचे कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. दादा पाटील महाविद्यालय अतिशय अल्प कालावधीमध्ये विविध उपक्रम राबवून व नॅकचे सर्वोच्च मानांकन मिळवून देणारे विद्यार्थी प्रिय प्राचार्य अशी ओळख असलेले डॉक्टर संजय नगरकर यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माजी विद्यार्थी संघटना यांनी त्याचा विशेष सन्मान आणि सत्कार केला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे, खजिनदार प्राध्यापक प्रकाश धांडे, सेक्रेटरी ठुबे सर, याचप्रमाणे माजी प्राचार्य तसेच अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष शशिकांत दादा पाटील, दीपक शेठ शिंदे, विजय तोरडमल, ऋषिकेश धांडे यांच्यासह अनेक मान्यवर व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्य उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यालयातील सर्वांनीच त्यांना शुभेच्छा दिल्या.
हा माजी विद्यार्थी संघाचे सचिव आणि दादा पाटील महाविद्यालयाचे कर्तृत्ववान, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्व माझ्या विद्यार्थी संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर काही सदस्य माझ्या विद्यार्थी संघाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर दादा पाटील महाविद्यालय हे प्रत्येक जणाच्या कर्जतवासियांच्या दृष्टीनं किंवा कर्जत तालुक्याच्या दृष्टीनं एक अतिशय मानाचं.
शिक्षक पालक संघ आणि शिक्षक दत्तक पालक समिती हे अत्यंत ॲक्टिव्ह केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आपण मुलांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून दोन वर्कशॉप जेव्हा घेतले आणि आपण पालकांना आव्हान केलं, त्यावेळी अप्रतिम अशा पद्धतीचा प्रतिसाद त्यावेळी पालकांनी दिला. मुलांच्या समवेत मुलं पालक त्या कार्यशाळेत सहभागी झाले. माझा असा अनुभव आहे, जनरली सिनियर कॉलेज असेल किंवा जेव्हा पालक सभा किंवा पालकांची मिटिंग बोलावली जाते, दहा वीस बावीस चाळीसच्या वर पालक कधी येत नाही, पण त्या दिवशी जवळजवळ अडीचशे तीनशेच्या पुढे पालक होते. म्हणजे आपल्या महाविद्यालयातले सेवक आणि आम्ही सगळे मिळून जे काही काम करतो आहोत, इथं शिकणारा प्रत्येक मुलगा हा आपल्या घरातला मुलगा आहे असं समजून त्या भावनेतून आम्ही करतो. त्यांच्याकडे आहे त्या मुलाचा परीक्षा फॉर्म भरणं असेल, त्या मुलाचा शिष्यवृत्ती फॉर्म भरणं असेल, त्या मुलाचं ॲबसेंटी आहे तर का ॲबसेंट आहे बा, त्याचे काय इश्यू आहेत का, काही प्रश्न आहेत का, हे समजून घेणं असेल, किंवा ए बी सी अकाउंट नावाचा एक नवीन प्रकार आलेला आहे की ज्याच्याशिवाय तो मुला इलि मुलगा इलिजिबल होऊ शकत नाही, ते त्याचं अकाउंट ओपन करणं असेल विद्यापीठात, अगदी त्याचा रिझल्ट असेल, त्याच्यातले काही इश्यूज असतील, त्याला काही विवंचना आहेत कौटुंबिक, काही आर्थिक विवंचना असेल तर त्या समजून घेणं, यासाठी एक शिक्षक तीस मुलांच्या कंटिन्यू संपर्कात राहणार आहे. महिन्यातून एकदा त्यानं प्रत्येक मुलाच्या संपर्कात राहायचं, मिटिंग घ्यायची. त्या तीस मुलांबरोबर त्यांचे तीस पालकसुद्धा ॲड करायला सांगितले जातात ग्रुपमध्ये. त्याचं कारण असं आहे की काही मुलं पालकांना सांगत नाहीत का काय आहे बा कॉलेजमध्ये चाललेलं किंवा बोलत नाही. तो ग्रुपच तसा असेल का त्याला नाही कळलं तर त्याच्या पालकांना कळेल, पालक त्या मुलाला सांगेल. अशी ती आम्ही योजना केलेली आहे आणि चांगले रिझल्ट त्याचे सुद्धा यायला लागलेले आहेत. गरीब विद्यार्थी फंडासाठी जो नेहमीचा शिरस्ता आहे, दर वाढदिवसाला मी देत असतो चेक, तर ते उद्या मी प्रदान करणार आहे तिथे शिक्षक दिनाच्या निमित्तानं.
वा.
दिवसाच्या आणि शुभेच्छा कार्यक्रमानिमित्त माजी विद्यार्थी संघाचे सर्व पदाधिकारी आणि हितचिंतक वेळेवर उपस्थित झाले आणि राहून गेल्यासारखं वाटलं.
मीटिंग नसताना
त्याचा मला माननीय प्राचार्यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीने परत एकदा शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं, त्यांनी ज्या वेगवेगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स आपल्यासमोर सांगितल्या, तर मला वाटतं असं हरहुन्नरी जे व्यक्तिमत्व आहे ते आपल्यातच आहे.
ते प्राचार्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. कॉलेज कॉलेजमध्ये.
या व्यक्तिमत्वाला आणखी यश मिळो आणि ते मिळणारच आहे. तर याबद्दल मी परत एकदा आपण सर्वांचे महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाच्या समन्वयक पदावरून आपणाचे सर्वांचे आभार मानतो आणि.
हो, फोन करायचा. हां. काय आता उघडत नाही.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.